तो हल्ला आम्ही त्या गावातून, बाचोटी या गावातून समोर सभेसाठी जात असताना आणि बाचोटी गावात आमची संवाद कॉर्नर सभा होती, त्या सभेसाठी जात असताना काही गावगुंडांनी आणि मराठा समाजाच्या गावगुंडांनी त्या आमच्या अगदी गाड्याचा ताफा अडवून गाड्यावर चढून समोरच्या काचावर लाथाबुक्क्या मारण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या हातात काळे झेंडे होते, काठ्या होत्या आणि ड्रायव्हरनी प्रसंग डावून प्रसंग पाहून सावध भूमिका घेतली आणि गाडी पुढे घेतल्यामुळे त्यांनी त्या गाडीवरून उतरून पाठीमागून गाडीवर दगडफेक करण्याचं काम केलं. यामध्ये गाडीच्या काचा फुटल्यात आणि तिथं आमचे सुद्धा बऱ्याचशा गाड्या होत्या त्यामध्ये आणि तिथं आम्हाला तेथील काही ओबीसी बांधव तरुणांनी वाचवण्याचा प्रयत्न केला. ते आले तिथं आणि त्यामध्ये मध्यस्थी केली आणि त्यांनी घोषणाबाजी केली, एक मराठा लाख मराठा, आणि तो वाद जरांगेंच्या घोषणा दिल्या.
एकूण किती हल्लेखोर होते?
यामध्ये दीडशे पेक्षा जास्त हल्लेखोर होते, ज्यांनी काही तोंडाला पा-, पांढरे रुमाल बांधून आले, काही काळे रुमाल बांधून येऊन जाणीवपूर्वक त्यांनी ठरवून केलेला प्रोग्राम होता. आणि नक्कीच या संशय म्हणजे आम्ही या राज्यामध्ये फिरत असताना पाठीमागे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर पुणेमध्ये सुद्धा हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्याचा हल्ल्याची जबाबदारी संभाजी भोसले यांच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घेतली होती. ते यामध्ये संभाजी भोसले असतील, शरद पवार असतील, एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते सुद्धा असू शकतात. कारण आम्ही या राज्यामध्ये फिरत असताना ओबीसी समाजाचा प्रचार करत असताना, दलित आदिवासींचा आवाज बनत असताना या राज्यामध्ये आम्हाला अनेक वेळा खरं बोलल्याच्या नंतर शरद पवारांना सुद्धा राग येत असेल, एकनाथ शिंदेना राग येत असेल, संभाजी भोसलेला येत असेल आणि जरांगेला येत असेल, त्यांच्या झुंडशाहीने आमच्यावर हल्ला करण्याचं काम केलं.
आपण कुठून कुठं कुठं जात होतात आणि कशासाठी जात होतात?
आम्ही यापूर्वी तुम्हाला सांगितलं, मी प्रचार सभेसाठी जात होतो आणि प्रचारासाठी गेलो होतो.
जे लोकांनी तुमच्यावर हल्ला केला ते जरांगे माणसं होते, ते तुम्ही कसं त्याची पुष्टी झाली का? कोणी लाख
हे बघा, त्या, त्या गावातील काही तरुण, तेरा ते पंधरा तरुण आता पोलिसांनी अटक केलेले आहेत. ते नक्कीच जरांगेचे समर्थक, जरांगे शरद पवारांचे, एकनाथ शिंदेचे यांचे समर्थक होते, ते निष्पन्न झाले. परंतु तेरा ते पंधरा अटक झाले, परंतु दीडशे पेक्षा जास्त तरुण होते. आमची पूर्ण जी पूर्ण तरुणांना अटक करण्याची मागणी आहे, कारण आम्हाला राज्यभर फिरायचे. अशी जर प्रशासनानं यांना मोकळीक दिली तर राज्यात अनेक ठिकाणी हल्ले होऊ शकतात आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके असतील, आमचे अनेक ओबीसी उमेदवार असतील, यांच्यावर जर हल्ले झाले तर प्रचारामध्ये व्यत्यय येऊ शकतं. लोकशाही मार्गाने सर्वांनी प्रचार केला पाहिजे, सर्वांनी आपलं आपलं मत मांडले पाहिजे असं मला वाटतं.